ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी येथे पंचगंगा नदीची धोका पातळीकडे वाटचाल. 30 कुटुंबातील 96 नागरिक व 63 जनावरांचे स्थलांतर. इचलकरंजी येथे पंचगंगा नदीच्या पुराच्या पाण्याने इशारा पातळी ओलांडली असून पंचगंगा नदीची वाटचाल आता धोका पातळीकडे सुरू आहे. त्यामुळे गुरुवारी मध्यरात्री पुराचे पाणी नागरी वस्तीत आल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. महापालिकेच्या आपत्तीकालीन विभागाने पूरबाधित क्षेत्रातील कुटुंबांना स्थलांतरित करण्याच्या हालचाली सुरू केल्या असून आतापर्यंत एकूण 30 कुटुंबातील 96 व्यक्तींना स्थलांतरित करण्यात आलं आहे. नागरिकांचे पशुधनही नाट्यगृह येथे स्थलांतरित करण्यात आलं आहे.
इचलकरंजी शहर व परिसरामध्ये गेल्या 2 दिवसापासून पावसाने उघडीप दिली आहे. तसेच राधानगरी धरणातील विसर्गही थांबला आहे. तरी इचलकरंजी येथे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ सुरूच आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीने शुक्रवारी दुपारी इशारा पातळी ओलांडली असून सायंकाळी उशिरा इचलकरंजी येथे पाण्याची पातळी 68 फूट 6 इंच इतकी असून सध्या पुराचं पाणी हे धोक्याच्या पातळीकडे वाटचाल करताना दिसत आहे. वाढत्या पुराच्या पाण्यामुळे गुरुवारी मध्यरात्री पुराचं पाणी हे कटके गल्लीतील नागरी वस्तीमध्ये घुसलं. याबाबत इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्कालीन विभागाच्या वतीनं तातडीनं हालचाली करत या ठिकाणच्या कुटुंबांना स्थलांतरित करण्यास सुरुवात करण्यात आली. शुक्रवारी सायंकाळपर्यंत पूरबाधित क्षेत्रातील 30 कुटुंबातील 96 नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. परंतु नागरिकांनी नातेवाईक व त्यांनी स्वतः केलेल्या व्यवस्थेकडे जाणं पसंत केलं आहे. त्यामुळे सध्या तरी इचलकरंजी महानगरपालिकेच्या छावणीमध्ये एकही कुटुंब वास्तव्यास नाही. तर पूरबाधित क्षेत्रातील एकूण 63 जनावरे स्थलांतरित करण्यात आली असून त्यापैकी 46 जनावरांची व्यवस्था ही नाट्यगृहातील छावणीमध्ये केली आहे. 17 जनावरांची व्यवस्था इतरत्र रोडवरील छावणीमध्ये करण्यात आली आहे. दरम्यान महापालिकेच्या वतीनं एक पूरग्रस्तांसाठी 40 छावण्यांची व्यवस्था करण्यात आली असून पूरग्रस्तांना जेवण, चहा, नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. लहान मुलांच्यासाठी दूध, बिस्किटे, खाऊची व्यवस्था करण्यात आली आहे. छावणीत आणलेल्या जनावरांच्यासाठी चाऱ्याची व्यवस्थाही मुबलक प्रमाणात करण्यात आली असल्याने नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं व प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.